टाकळी ते सोलापूर मुख्य जलवाहिनीला 13 मैलजवळ बसवनगर इथं गुरुवारी सकाळी मोठ्या प्रमाणात गळती लागली. दरम्यान शटडाऊन घेऊन तातडीनं दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आली.
सोलापूर शहरात सातत्यानं जलवाहिनीला गळती लागण्याच्या घटना घडत आहेत. प्रत्यक्ष दुरुस्तीचं काम हाती घेईपर्यंत हजारो लिटर पिण्याचं पाणी वाया जात आहे. गुरुवारी सकाळी देखील 13 मैल नजीक बसवनगर इथं शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या टाकळी ते सोलापूर मुख्य जलवाहिनीला मोठ्या प्रमाणावर गळती लागली. जलवाहिनीच्या गळतीचं प्रमाण अधिक असल्यानं मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जात होतं. महापालिका प्रशासनाला ही माहिती समजल्यानंतर दुपारी महापालिकेचे कर्मचारी जलवाहिनी दुरुस्तीसाठी बसवनगर इथं दाखल झाले. मात्र पाण्याचा दाब मोठा असल्यानं दुरुस्ती कामात अडथळा येत होता. त्यामुळं महापालिका प्रशासनानं प्रथम या जलवाहिनीतून होणारा पाणीपुरवठा बंद केला. ही गळती बंद करण्यासाठी गुरुवारी 4 जुलै रोजी तातडीनं शटडाऊन घेण्यात आलं. दरम्यान गुरुवारी दुपारी दुरुस्ती कामाला सुरुवात करण्यात आली. पाण्याचा दाब मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं दुरुस्तीचं काम संथगतीनं होत होतं. त्यामुळं शटडाऊन घेण्याशिवाय पर्याय नव्हता. दुरुस्तीसाठी पाण्याचा दाब कमी होण्याची वाट बघणं हा एकमेव पर्याय होता. गुरुवारी सकाळी जलवाहिनीला लागलेली गळती शुक्रवारी पहाटेपर्यंत दुरुस्त होईल असं महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितलं. या कारणामुळं टाकळी पंप हाऊस इथून शटडाऊन कालावधीत पुरेशा प्रमाणात पाण्याचा उपसा होणार नसल्यानं सोलापूर शहराचा शुक्रवारी 5 जुलै रोजीचा पाणीपुरवठा उशिरा, कमी वेळ, कमी दाबानं होणार आहे. तरी नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीनं करून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी केलं आहे.